भव्य दिव्य इमारत महानगरपालिकेने बांधली बर आणि आणि याच्यासाठी एनओसी हवाई दलाने दिली बर म्हणजे हवाई दलाने एनओसी दिली आणि एवढी भव्य दिव्य तुम्ही शाळा इथे उभारली आणि आता तुम्ही सांगताय की हे अतिक्रमण आहे तीन मजली शाळा इथे या ठिकाणी महानगरपालिकेने बांधली त्यानंतर इथं पण इथे समाज मंदिर आहे समाज मंदिर पण महानगरपालिकेने बांधलं इथे संघर्ष मित्र प्रेरणा बुद्ध विहार हे सुद्धा महानगरपालिकेने बांधलं बघा हा पुणे महानगरपालिका हा सार्वजनिक शौचालय म्हणजे लाखो रुपये खर्चून हो। इथे भव्य दिव्य शासकीय इमारती बांधल्या अजून इथे काय सरकारी दवाखाना पुणे महानगरपालिका कर्माशील आरोग्य मंदिर हे बघा इथे महानगरपालिकेने भव्य दिव्य तीन मजली इमारत बांधून या ठिकाणी दवाखाना उभारला आणि बघा इथं आपण बघू शकतो ही लोकांची घरं बघा ही तीन तीन मजली दोन दोन मजली स्वतःची घरं इथं पुणे मान आहे बरोबर बालवाडी बघा म्हणजे एखाद्या गावामध्ये सुद्धा अशा भव्य दिव्य अंगणवाड्या नाहीये असं इथे भव्य दिव्य अंगणवाडी बांधली मग जर ही जागा अतिक्रमण होतं तर महानगरपालिकेला वेळ लागले का हा म्हणजे जनतेचा पैसा तुम्ही का असा अतिक्रमण म्हणजे मी एखाद्या जागेवर जातो एखाद्याच्या जागेत कब्जा करतो आणि तिथं तुम्ही मला सुखसुविधा देणार का Huh? भयान एकदम निषेधारी दिल्ली मध्ये सार्वजनिक शौचालय म्हणजे एवढे ह्याच्यामध्ये येत आपण आलो ना आपण आलो तिथून इथपर्यंत तीन शौचालय आहेत इनशा कोपऱ्याला एक समोर आहे आणि एक इथे आहे त्यानंतर पाठीमागं तीन आहे हा हा असे सात सहा सात शौचालय शौचालय आहेत अजून काय काय विकास काम केले इथं माणूस रोडचे काम केले आता अंडर अंडरग्राउंड म्हणजे लाईटिंग आहे लाइटिंग म्हणजे त्यासाठी नव्याण्णव लाख रुपयाचं त्यांनी कॉपी पण आहे हा आतापर्यंत साधारण किती कोटी रुपये महानगरपालिकेला करोड रुपये या ठिकाणी खर्च केला या माध्यमातून महानगरपालिकेला या सगळ्या नागरिकांचा एकच सवाल आहे का तुम्ही अतिक्रमण असलेल्या जागेमध्ये असे विकास काम करता का मग महानगरपालिकेला हा शासनाचा पैसा म्हणजे जनतेचा पैसा असा उधळायला काय तुम्हाला काय तिथे काय इथे काय जुगार खेळून राहिले का तुम्ही हा तुम्ही काय आधारावर आणि जर तुम्ही इथे विकास कामं केले म्हणजे इथं शासनाचा हा पैसा आहे आणि मग आता तुम्ही हवाई दलाने तुम्हाला जे पत्र पाठवलंय पंचवीस टक्के रक्कम भरून ही जागा तुमच्याकडे वर्ग करा आणि या सर्व नागरिकांना ती बहाल करा बरोबर च्या माध्यमातून पंधरा हजार रुपये केले बाथरूम बाथरूम साठी साठी बरोबर महानगरपालिकेने म्हणजे बघा महानगरपालिकेने इथं म्हणजे आता एक मोठा प्रश्न पडतो की महानगरपालिका जर हे जर अतिक्रमण आहे तर मग महानगरपालिकेने इथं असलेल्या घरांना प्रत्येक घराला पंधरा हजार रुपयाचं बाथरूम दिले ताई कोणी महानगरपालिकेने बाथरूम दिला काय किती निधी दिलता किती पैसे दिले ते पैसे नाही दिले महानगरपालिकेने म्हणजे पैसे नाही दिले नाही दिले डायरेक्ट करून म्हणजे प्रत्येक घराला दिले वा महानगरपालिकेच्या या चांगल्या उपक्रमासाठी टाळ्या वाजव बरं सगळे म्हणजे महानगरपालिकेने अतिशय इथं काळजी घेतली यांची यांना इथं अंत भूमिगत गटारी सिमेंट कॉन्क्रीटच्या अंतर्गत रस्ते इथं अंगणवाडी बालवाडी हा पाण्याच्या सुविधा लाईट कनेक्शन हे सगळं महानगरपालिकेने का नगरपालिकेने नळ दिले नगरपालिकेचे रोज पाणी सरकार डीपी दाखवायची कनेक्शन कनेक्शन प्रत्येक घरामध्ये असं सार्वजनिक नळ कुंडाळच नाही सगळ्यांच्या घरामध्ये नळ सेपरेट कनेक्शन आहे प्रत्येकाला म्हणजे एवढं सगळं खर्च करूनही आता म्हणतात की आम्ही तुम्ही आमच्या जागेवर अतिक्रमण केलं आणि नाही आता त्याच्यामध्ये जे हवाई दल आहे त्यांनी जे निवेदन तुम्हाला जे नोटीस पाठवलं आहे खरं तर ते महानगरपालिकेचा जो हलगर्जीपणा आहे त्याच्यामुळे पाठवलंय कारण त्यांनी दोन हजार नऊ ला ऑलरेडी महानगरपालिकेला पत्र दिलं आहे की तुम्ही पंचवीस टक्के रक्कम आणि ही जागा तुमच्याकडे वर्ग करा मग महानगरपालिका का करत नाही आहे महानगरपालिका काय मूर्तगाऊ राहिली का हां आज इथं ज्या ह्या नोटीस आल्या म्हणून काही इथे कोणाचे काही मृत्यू झाले ना मंडळी त्यांना अटक ऍडमिट करावं लागलं दवाखान्यामध्ये ट्रीटमेंट घ्यावं केवळ या नोटीसीमुळे आणि बरेचशा लोकांनी काय केलं की नोटीस आल्यानंतर जेवण खाऊन बंद केलं रात्री अपरात्री उठायचे हा प्रतिनिधी आम्हाला मदत करेल तो करेल त्याच्या घरी हे सगळे ज्येष्ठ मंडळी जायचे प्रत्येक प्रत्येक प्रतिनिधीच्या घरी जाऊन त्यांना चार चार वाजता आता हे जे तुम्ही दोन मजली घर बांधले तुम्ही स्वतःच्या पैशानी बांध स्वतःच्या शासनाने काही घर बांधायला मदत केली नाही म्हणजे इथं ह्या अकराशे साडे अकराशे कुटुंबांनी स्वतःच्या कष्टाने हे घरं बांधले मग घर बांधताना इथं कुणी आलं नाही हवाई दलाचं कुणी आलतं का तुम्ही हे घर बांधू नका ही जागा आमची आहे कुणीच नाही महानगरपालिका कुणीच नाही उलट घर बांधताना तुम्हाला परवानग्या दिल्या आणि आता तुम्ही भव्य दिव्य घर बांधून राहता दुसरी दुसरी एक महत्वाची गोष्ट महानगरपालिकेने सांगितलं की बाबा ही जागा तुमची आहे तुम्हाला प्रत्येकाना पास देण्यात येईल साठी या वस्तीमध्ये राहणाऱ्या प्रत्येक नागरिकांनी महानगरपालिकेच्या क्षेत्रीय वार्डमध्ये अर्ज भरलेले आहेत सगळ्यांच्या सगळ्याकडे त्याच्या आहे कुठली निवडणूक आली का महानगरपालिके म्हणजे हे महानगरपालिकेच्या निवडणुकीचा तर हा खेळ नाहीये ना ही नोटीस या नोटीस मागे महानगरपालिकेची निवडणूक तर नाही ना तुम्हाला काय वाटतंय निवडणूक जमलायचं म्हणजे तुम्हाला पन्नास वर्षात कधी नोटीस आलं हे पहिल्यांदा नोटीस आलंय आणि जे हवाई दल महानगरपालिकेला दोन हजार एकोणीस ला पत्र आहे काही जागा तुमच्याकडे वर्ग करून घ्या ते हवाई दल यांना नोटीस पाठवते का या आहे आणि मग पन्नास वर्ष तुम्ही काय झोपले होते का एक मतदान माझा मुद्दा असा आहे की ज्या पाच लोकांनी या एअरपोर्टच्या विरोधात की तुमच्या जागेवर अतिक्रमण केलं म्हणून कोर्टात कॅव्हेट के दाखल केलं त्या लोकांचं आणि या वस्तीचा काडे मात्र संबंध नाही दूर दूर पर्यंत त्यांचा कधी संबंध नाही आला या वस्तीपासून ते कधी बाधित नाही झाले त्यांना त्रास नाही झाला आणि मग अशी मंडळी आमच्या विरोधात ही वस्ती खाली करा म्हणून एअरफोर्स किंवा हायकोर्टाकडे अपील का करू शकते तर मला तर असं वाटतं की निश्चितपणे हा निवडणुकीचा जुमला असावा अगोदर तुम्हाला भीती दाखवायची तुमची सहानुभूती मिळवायची आणि त्यानंतर पाच वर्ष राज्य करायचं हिटलर नेहमी सांगायचा की जनता को इतना असहाय्य बनाव इतना असहाय्य बनाव की जनता जीवित रेणे विकास समजेल म्हणजे यांच्या डोक्यावर इथं अतिक्रमणाची रुपी टांगती तलवार यांना गोरगरीब नागरिकांच्या डोक्यावर कायम ठेवायची आणि यांच्या ना मतदानाचा मात्र घोडेबाजार करायचा असं अनेक वेळा असे प्रकार झालेले जेव्हा जेव्हा निवडणूक येते असं काहीतरी स्टंट बस होतो का हा वस्तीतल्या प्रत्येक नागरिकाला एक प्रश्न पडलेला आहे हायकोर्टात जाणारा माणूस टिंगरी नगर परिसरात राहतोय असं नाव कळालंय हा संशोधनाचा विषय की त्याला पैसे देऊन किती दाखवून की बाबा मी केले हे करतोय मी करतोय असं दाखवण्याचा एकदम केवळ मला हा प्रयत्न आहेत का असं पण नागरिकांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे आमच्या मनामध्ये प्रश्न पण या ठिकाणी एकमेव अपील करण्याचा काही संबंध येत नाही कारण इथं ज्यांनी याचिका ज्यांनी जी दाखल केली आहे अरे जर ही जागा एअरफोर्समध्ये मध्ये दोन म्हणजे एकोणीसशे पासष्टला ला जेव्हा ही जागा संपादित झाली आणि त्यानंतर रनवेचं जेव्हा काम सुरू झालं अडीच रुपये तीन रुपये रोजानं ही सगळी इथं यांचे आईबाप हे स्वतः हे राबलेत आणि त्यांनी कष्ट केलं आणि म्हणून त्यांना तिथंच वर्कर कॅम्प म्हणून बर्मासेलच्या नावाने त्यांना तिथं वस्ती होती आणि माननीय जेव्हा इंदिरा गांधी तिथं आल्या त्यावेळेस इंदिरा गांधींनी सत्कारच या लोकांनी त्या निवेदित कार्यक्रमाच्या आधी केलाय प्रत्येक वेळेस इंट्रिस्ट तिथून होती आणि त्या तिथं थांबून त्यांच्याकडनं हार फुलं घेऊन आणि मध्ये जात होत्या आणि मग त्यांनीच सांगितलं हे इथं हे कसे काय मग एक काम करा आपल्याच जागेमध्ये यांना एका बाजूला स्थलांतरित करा आणि मग एअरफोर्सनी त्यांची जागा मोजून घेतली त्यांचं वॉल कंपाऊंड कुठे बाजूला माहिती ना हा त्यांनी एअरफोर्सची जागा त्यांनी मोजून घेतली आणि यांना मात्र इकडे बाजूला दिलं म्हणजे ही जागा एअरफोर्सच्या सहमतीने यांना दिलेली आहे म्हणून तिथं कुणीतरी काहीतरी हा केवळ राजकीय डावपेच इथं या ठिकाणी आहे आणि आता नेमकी महानगरपालिकेची निवडणूक आली तोंडावर आणि आता यांना नोटिसा आहे आणि मग यांना म्हणजे एके एकाने मारल्यासारखं करायचं आणि एकाने रडल्यासारखं करायचं मग हे असं तर नाहीये ना अजून एक मुद्दा असायला एक घोषित केले की झोपडपट्टी आहे म्हणून आम्हाला पत्रेची घर म्हणून कुठले तरी डुप्लिकेट फोटो पाठवून पाठवलंय आम्हाला घर असे म्हणून एक तरी झोपडी दिसते ही एकोणीसशे चौऱ्याऐंशी एकोणीसशे चौऱ्याऐंशी च्या आधी इथं झोपडपट्टी होती त्यानंतर जेव्हा इथं यांना आश्वासित झालं की ही जागा तुमची आहे जेव्हा महानगरपालिकेने इथे रस्ते केले जेव्हा महानगरपालिकेने यांना नळ कनेक्शन दिलं महानगरपालिकेने लाईट दिली हा महानगरपालिकेने जेव्हा यांना लाईट दिली कनेक्शन दिलं तेव्हा येथील या लोकांनी आपल्या झोपड्या मोडून आणि आपलं जमापुंजी कर्ज करून सोनं नाणं मोडून पोटाला चिमटा घेऊन एक वेळचं जेवण बंद करून आणि त्यांनी ही भव्य दिव्य अशी घरं उभी केली आणि आता यांना नोटिसा येता की हे अतिक्रमण आहे याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतं कोणाची चूक आहे कॉर्पोरेशनची चूक आहे महानगरपालिकेची पंधरा वर्षामध्ये निवडून गेले हा, त्या सर्व लोकांची चूक इथून तुम्ही नगरसेवक निवडून देताना आमदार खासदार मतदान आमच्या वस्तीतून असतं ठरलं याला आपल्याला मदत करायची मग हे लोकप्रतिनिधी आतापर्यंत मांडले का नाही महानगरपालिके बरं महानगरपालिकेत ठराव झालाय आता हे विकत घ्यायचे ही पैसे जागा त्यांना पंचवीस टक्के रक्कम फक्त आणि ही जागा वर्ग करायची असा स्थायी समितीमध्ये ठराव झालाय आणि मग त्या ठरावाची अंमलबजावणी काय होत नाही पण लोकप्रतिनिधी काय करतात निवडणुकीची वाट बघतात प्रत्येक अंमलबजावणी करण्यासाठी आता निवडणुका येतील आणि त्याची वाट बघतात आणि त्यानंतर प्रत्येक वेळेला इलेक्शन आलं की रोड तुमच्या वस्तीतून रोड मोठा जाणार तुमची वस्ती उठणार आम्हाला भीती आम्हाला दावा रात्री तुम्ही एखाद्या नेत्याला त्याच्या दावणीला लावण्या उभं राहायचं आणि त्याने मात्र त्याच्या राजकीय पोळ्या सर घ्यायच्या म्हणजे ही झोपडपट्टीच हे नोटीस हे केवळ ह्या एक राजकारणाचा भाग येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकांचा भाग म्हणूनच हे या ठिकाणी या सगळ्या नागरिकांना वाटतंय आणि एकदम याच्या मागे पूर्ण राजकारण चालू आहे सर यांना इथे डीपी दिल्या ठिकठिकाणी यांना प्रत्येकाच्या घरात लाईट कनेक्शन दिलंय आणि आता यांना अतिक्रमण नावाची तलवार यांच्या डोक्यावर टांकी ठेवून आणि यांचा राजकारणाचा खेळ महानगरपालिका खेळते मग या माध्यमातून महानगरपालिका आयुक्तांना माझं म्हणणं आहे तुम्ही कोणत्या राजकीय पुढाऱ्याचे हस्तक झालात आणि का तुम्ही यांच्या भावनांशी खेळताय जर तुम्ही दोन हजार दहाला स्थायी समितीचा था ठराव झाला आहे की हवाई दलाला पंचवीस टक्के रक्कम देऊन या जागा वर्ग करायच्या आणि येथील नागरिकांना त्यांच्या नावावर त्या बहाल करायच्या मग असं असताना तुम्ही आता कोणाची वाट पाहताय કામ હાલગરજીપણા કરાપે તો કરાય હાલગર્જીપણા કરનારા મહાનગ કરાય અધિકારી ભારત મા ભારત મા કી વન ડે વન ડે મહાનગર પાલિકે ને સ્થાયી સમિતિ યા बैठकीमध्ये ठराव घेऊ नये त्याची अंमलबजावणी न करणाऱ्या महानगरपालिकेचा महानगरपालिकेचा जर हवाई दलाला जर ही जागा पाहिजे असती आणि हवाई दलाच्या जर शिवाय हे लोक इथं जबरदस्तीने जर घर करून राहिले असते तर हवाई दलाने यांच्या प्रत्येक कामाला एनओसी दिली असती तुमच्या प्रत्येक विकास कामाला एनओसी कुणी दिली हवाई दलाने दिली नाही हवाई दलाने महानगरपालिकेला दिली आणि महानगरपालिकेने नंतर विकास केलाय कारण ही जागा हवाई दलाची आहे याच्यावर महानगरपालिका कामं करू शकत नाही पण हे कामं करायला त्यांनी एन ओ सी त्यांच्याकडनं घेतली मग वेळोवेळी एनओसी देणाऱ्या हवाई दलाने आज हे नोटीस पाठवणं केवळ या महानगरपालिकेचा गलथानपणा महानगरपालिकेचा हलगर्जीपणा महानगरपालिकेमध्ये चाललेलं जे राजकारण आहे त्याच्यामुळे त्याला वैताकून हवाई दलाने हे नोटीस दिलंय बरोबर ना मग आपण आता तुम्ही सगळे तुमची सगळ्यांची मागणी एकच आहे आता या माध्यमातून आयुक्त साहेबांना आव्हान आहे की तुम्ही दोन हजार दहा ला स्थायी समितीमध्ये जो ठराव झाला की पंचवीस टक्के रक्कम हवैदाला देऊन ती जागा महानगरपालिकेकडे हस्तांतरित करायची ते लवकर कार्य करा अन्यथा एक तीरू आंदोलन छेडून तुम्हाला धडा शिकवला जाईल आणि त्याच्यात जो काही इथं परिणाम होईल याला सर्वस्व तुम्ही जबाबदार राहाल इंद्रानगर ही इथली जी बचाव समिती आहे ती या माध्यमातून तुम्हाला इशारा देते जय जवान जय जय जवान जय अखिल नगर कृती बचाव समितीचा अखिल नगर कृती समितीचा